नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. माढ्याचा तिढा काही सुटता सुटत नाहीये. पवारांच्या माघारीनंतर विजयसिंह मोहिते आणखी कोणाला उमेदवारी जाते हे आज ठरणार आहे. मात्र जर उमेदवारी मिळाली नाही तर विजयसिंह मोहिते पाटील पक्ष सोडण्याची शक्यता सुद्धा आहे. आज दुपारी 3 वाजता मुंबईमध्ये बैठक होणार आहे. माढ्यातून मोहिते की प्रभाकर देशमुख की आणखी कोणी हे आज ठरणार असल्याचं कळतंय. माढ्याचा तिढा सोडवण्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईमध्ये बैठक. विजयसिंह मोहिते पाटील यांची अकलूजमध्ये बैठक आहे. जर जागा मिळाली नाही तर पक्ष सोडण्याच्या तयारीत सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील असल्याची चर्चा. आणि आज माढ्याचा तिढा सोडवण्यासाठी अकलूजमध्ये विजयसिंह मोहिते पाटलांची बैठक तर मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक आयोजित करण्यात आली आहे. माढ्यामधून आता कोण निवडणूक लढणार हे आज ठरण्याची शक्यता. जर उमेदवारी मिळाली नाही तर विजयसिंह मोहिते पाटील पक्ष सोडणार का हा सुद्धा प्रश्न. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. सुनील, माढ्यासाठी हा सगळा खटाटोप, काय काय घडामोडी?
श्वेता, खरं तर ही कालच बैठक होणार होती, पण ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी माघार घेतली आहे आणि त्यानंतर प्रभाकर देशमुख यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरती आता रणजित सिंग मोहिते पाटील असतील हे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि राष्ट्रवादीचे जे तिथले स्थानिक पदाधिकारी त्यांच्यात मुंबईत बैठक होते आणि या बैठकीमध्ये माढ्याच्या उमेदवारी जर कोणाला दिली तर कशा पद्धतीनं तिढा सोडवायचा अशी चर्चा होणार आहे आणि एकूणच माढा हे मतदारसंघ राष्ट्रवादीसाठी डोकेदुखी बनण्याची शक्यता आहे. श्वेता.
अगदी बरोबर सुनील. आणि अकलूज मधून आपले प्रतिनिधी रोहित पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत. रोहित, अकलूज मध्ये विजयसिंह मोहिते पाटलांची बैठक, काय करायचं नेमकं पुढे ठरवण्यासाठी काय रणनीती असू शकते?
श्वेता, माढ्याच्या उमेदवारी संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसने आज मुंबईत बैठक बोलावली आहे. जवळपास 3 वाजता यामध्ये उमेदवार फायनल होणार आहे. मात्र यामध्ये राष्ट्रवादीकडून मोहिते पाटलांना उमेदवारी देण्यात आली नाही तर ranjit sinha mohite patil जे आहेत ते भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भात जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थकांची तात्काळ जी आहे ती बैठक बोलावण्यात आली आहे. अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावरती जिल्ह्यातील मोहिते पाटलांना जे मानणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्या समर्थकांची बैठक बोलावली आहे आणि या संदर्भात रविवारी जिल्ह्यातील भाजपाच्या इतर नेत्याबरोबर आणि मुख्यमंत्री रणजितसिंह मोहिते पाटलांच्या भाजप प्रवेशाबाबत सुद्धा त्यांनी हिरवा कंदील दिलाय आणि जिल्ह्यातील भाजपाचे नेते जे रणजितसिंह मोहिते पाटलांच्या पक्षप्रवेशाला विरोध करत होते तेही आता मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यामुळे तेही राजी झाल्याची बातमी, खात्रीशीर बातमी आहे. त्यामुळे एकूणच राष्ट्रवादीकडून विजयसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी डावलून जर इतरांना उमेदवारी दिली तर रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भातच बैठक बोलवली आहे. श्वेता.
बिलकुल. आणि मुंबईमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतायत हे जाणून घेण्यासाठी सुनील काळे आपले प्रतिनिधी आहेतच आणि अकलूजमध्ये नेमकं काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी रोहित पाटील आमचे प्रतिनिधी आहेत. मात्र रोहित, गेल्या काही दिवसांपासून अकलूजमध्ये नेमकं काय चाललंय? आता तर आज बैठका होतातच आहेत, मात्र सगळी एकूणच पार्श्वभूमी काय सांगाल?
एकूणच श्वेता, ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उमेदवारीबाबत अनेक तर्क आणि वितर्कांना उधाण आलंय. खुद्द विजयसिंह मोहिते पाटील यावेळेस उमेदवार असण्याची शक्यता होती, मात्र राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटबाजीला कंटाळून विजयसिंह मोहिते पाटलांनी माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी नाकारून खुद्द या माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांनीच निवडणूक लढवावी असा आग्रह धरला होता आणि त्याला इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दुजोरा दिला होता. मात्र ऐनवेळी शरद पवारांनी माढा मतदारसंघातून माघार घेतली आणि जर शरद पवार इकडे राष्ट्रवादीकडून उमेदवारी लढत असतील तर भाजपाकडून सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दाखवली होती. मात्र शरद पवारांनी माघार घेतल्यामुळे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सुद्धा निवडणूक लढणार नाही असं जाहीर केलंय. त्यामुळे भाजपचा उमेदवार कोण किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार कोण याची चर्चा रंगू लागली आहे. पण आता आज दुपारी 3 वाजता या संदर्भात भाजपाचाही निर्णय होणार आहे आणि राष्ट्रवादीचा सुद्धा निर्णय होणार आहे. त्यामुळे एकूणच माढा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार कोण आणि राष्ट्रवादीचे उमेदवार कोण हे आज स्पष्ट होणार आहे. श्वेता,
बिलकुल. आणि मुंबईतल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जाऊयात सुनील काळेंकडे. सुनील, आता प्रभाकर देशमुख हे सुद्धा नाव पुढे येतंय, किंवा मोहिते की प्रभाकर देशमुख की आणखी कोणी असा प्रश्न आहे.
निश्चितच श्वेता, आपण जर बघितलं तर प्रभाकर देशमुख यांनाच आधी उमेदवारी दिली जाण्याची शक्यता होती आणि त्यामुळेच कुठेतरी एक तोडगा निघावा म्हणून शरद पवार यांनी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उडी मारली होती. पण ज्या पद्धतीनं पवार कुटुंबियातून 2-3 उमेदवार निवडून लढू शकत नाही अशा प्रकारची भूमिका घेत पवारांनी माघार घेतली. आता प्रभाकर देशमुख यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली, त्यामुळे कुठेतरी मोहिते पाटील गट नाराज झाल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे आता एक प्रकारे दबाव तंत्र अवलंबून कुठेतरी मोहिते पाटील गटाला उमेदवारी मिळवून द्यायचा प्रयत्न जे रणजित सिंह मोहिते पाटील असेल किंवा त्यांचे गट असतील त्यांनी सुरू केलेला आहे आणि त्यामुळे मुंबईत अत्यंत महत्वाचे आहे आणि माढामध्ये फक्त राष्ट्रवादी उमेदवार अजून ठरलेला दिसत नाही, त्यामुळे राष्ट्रवादीची सुद्धा भूमिका जी आहे ती तगडा उमेदवार द्यायची असणार आहे. श्वेता.
बिलकुल बिलकुल. सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुंबईतल्या सगळ्या माहितीसाठी आणि रोहित पाटील धन्यवाद अकलूजमध्ये काय घडामोडी घडतायत त्या दिलेल्या माहितीसाठी. तर एकूणच माढ्याच्या जागेसाठी इच्छुक असलेले विजयसिंह मोहिते पाटील नेमके आहेत कोण, ते सगळी पार्श्वभूमी आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य. 1980 ते 2009 दरम्यान माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून विधानसभेवरती ते निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते सदस्य आहेत. 2014 मध्ये मोहिते पाटील माढा मतदारसंघामधून निवडून सुद्धा आलेले आहेत 2014 मध्ये. आणि 2014ला स्वाभिमानी पक्षाचे सदाभाऊ खोतांचा 25,000 मतांनी त्यांनी पराभव केला होता. विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य आणि माढामधून निवडणूक लढवण्यास ते पुन्हा इच्छुक आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.